नमस्कार, मी जान्हवी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत चमचमीत असा पास्ता कसा करायचा. हा पास्ता दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढा चवीलाही भन्नाट लागतो. तर त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे पास्ता, कांदे, टमाटे, हिरवी मिरची, लसूण, जिरे, मोहरी, हळद, हा घेतला इथं पास्ता मसाला, चवीपुरता नमक आणि कढीपत्ता. आता आपण घेऊ कृती करायला. तर त्यासाठी बघा मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे. अजून थोडं पाणी लागणार आहे मला, तर मी अजून थोडं पाणी त्याच्यात ॲड केलं आहे. आता आपण त्याच्यात घालूया तेल. तेल घालण्याचं कारण म्हणजे पास्ता एकमेकाला चिपकत नाही. आता आपण घालू त्याच्यात नमक. आता हे पाण्याला आपण खळकून उकळी घालू आणि त्याच्यामध्ये आपला पास्ता टाकून देऊ. तर बघा पास्ता शिजतोय आपला, तोवर आता आपण घेऊ कांदे आणि टमाट्याची प्युरी करायला. तर बघा एका मिक्सर भांड्यामध्ये मी कांदे काढून घेतले आहेत. त्याच्यातच आपण घालायच्या आहे 2 हिरव्या मिरच्या तोडून टाकायच्या, याचं वाटण करून घेऊ. आता त्याच पद्धतीने आता आपण टमाट्याचं वाटण करून घेऊ. आता आपण बघू आपला पास्ता शिजला आहे का. तर बघा आपला पास्ता हा मस्त लुसलुशीत शिजून तयार आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण घेऊ पास्त्याची फोडणी करायला. तर त्याच्यासाठी बघा कढईमध्ये तेल घातलंय, त्याच्यामध्ये आता आपण घालायचा आहे ठेचून घेतलेला लसूण. लसूण चांगला तडतडायला लागला का त्याच्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता नटायला लागला का त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे, त्याचबरोबर मोहरी. आणि आता आपण टाकायचे त्याच्यामध्ये कांदे आणि हिरवी मिरचीची पेस्ट. आता आपण याला चांगल्या पद्धतीने परतवून घेऊ. आता हे मिश्रण आपण चांगलं तेल सुटतो तोपर्यंत मिक्स करून घेऊ, जेणेकरून कांद्याचा आणि मिरचीचा कच्चेपणा लागायला नको. आता आपण या स्टेजला टाकू टमाट्याची प्युरी आणि टमाट्याची प्युरी आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. तर बघा टमाट्याच्या प्युरीमध्ये आता आपला कलर चेंज झाला आहे मिश्रणाचा. आता याच्यात घालू आपण हळद आणि घेतलेला पास्ता मसाला. आता याला आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ आणि त्याचं तेल सुटोस तोपर्यंत त्याला मिक्स करून घेऊ. तर मी नमक टाकलं आहे, थोडंच टाकायचं कारण आपण पास्ता शिजतानाही नमक टाकलं आहे. तर तुम्ही बघू शकता की पास्त्याचा मसाला किती छान पद्धतीने त्याचं तेल सुटलं आहे. आता या स्टेजला आपण ॲड करू आपला शिजवलेला पास्ता. आता आपण हे पूर्णपणे मिक्स करून घेऊ, म्हणजे पास्ता हा मसाल्यामध्ये एकजीव व्हायला. आता आपण थोडं हातात पाणी घेऊ आणि त्याच्यावर शिंपडून देऊ, जेणेकरून आपले मसाले चांगल्या पद्धतीने शिजले जातील.
थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आता आपण हा पास्ता झाकून देऊ प्लेटने. याला एक थोडी वाफ काढू 2-3 मिनिटासाठी. आता बघा, आपला पास्ता हा मस्तपणे शिजला आहे. आता आपण या पास्ताला सर्व करायला घेऊ. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पास्ता झाला आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.